नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशात तुम्ही सर्वजण? आता तुमची दहावी झालेली आहे आणि दहावीच्या नंतर तुम्हाला कम्प्युटर ब्रँच घ्यायची आहे आणि तुम्हाला इंटरेस्ट आहे तर त्याचे काय काय फायदे आहेत आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलोय आणि जे काही माहिती आहे ते देण्याचा प्रयत्न करतोय. तर हे व्हिडिओ संपेपर्यंत तुम्ही कुठे जायचं नाही, हा कंटिन्यू बघायचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर बघा, आता तुमची दहावी झालेली आहे, आता दहावीच्या नंतर काय करायचं आहे? डिप्लोमा करायचा आहे. पण डिप्लोमा खरोखरच तुम्हाला कम्प्युटरमध्ये करायचं असेल, तुम्हाला इंटरेस्ट इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला माहिती नाही की काय करायचं पुढे, ठीक आहे. डिप्लोमा तर करायचं आहे, कम्प्युटरमध्ये करायचं आहे, पण त्याचे फायदे काय ते तुम्हाला माहिती नाहीत, मग ते तुमच्यासाठी मी घेऊन आलोय. जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण जे काही नवनवीन व्हिडिओ आहेत हे तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचणार आहेत याची जाणीव करून घ्या. ओके, मग बघा, आता तुम्हाला दहावी झालेली आहे, काय तुमची दहावी झाली आहे, आता पुढे काय करायचं आहे? डिप्लोमा करायचा आहे आणि कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये करायचं आहे, तर त्याचे फायदे काय तर ते तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर बघा, तुमची दहावी झाली, मग दहावीच्या नंतर तुम्हाला जे काही ऍडमिशन घ्यायचं आहे, कशासाठी? डिप्लोमासाठी घ्यायचे आहे. मग तेव्हा तुम्हाला फर्स्ट इयरला ऍडमिशन भेटतो. किती, कोण कुठल्या इयरला? फर्स्ट इयरला भेटतो. आणि फर्स्ट इयरच्या नंतर तीन वर्षाचा डिप्लोमा कालावधी आहे, फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर. आणि यानंतरही तुम्हाला जर डिग्री करायची असेल तर डिग्रीसाठी चार वर्षाची कालावधी आहे. पण जर तुम्ही डिप्लोमा केलात तर एक बेनिफिट भेटतो, एक वर्ष कमी होतो, म्हणजे डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन भेटत असतो. जे काही तुम्ही बीटेक करणार आहात किंवा डिग्री करणार आहात किंवा बीई करणार आहात, त्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन भेटत असतो. मग सेकंड इयरला भेटत असतो तर हे काय, मग जे काही डिप्लोमा आहे त्या डिप्लोमावरती काय काय फायदे आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, तुमचा जर इंजिनिअरिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर कालावधी सेम आहे, बारावीवरूनही जाता येते आणि दहावीवरूनही जाता येते. जर दहावीवरून गेलात तर डिप्लोमाला ऍडमिशन घ्यावं लागेल आणि तुमचा पाया पक्का होणार आहे, कारण डिप्लोमामध्ये चांगले प्रॅक्टिकल होत असतात आणि प्रॅक्टिकल नॉलेज हा जास्त भेटत असतो. डिग्रीला तेवढे प्रॅक्टिकल होत नाहीत, कारण डिप्लोमाला जास्त प्रॅक्टिकल घेतले जात असतात आणि बेसिक कन्सेप्ट हे तुमचे क्लिअर होत असतात. जर तुमची इंग्रजी थोडीशी कच्ची असेल तर त्यामध्ये तुम्हाला जे काही डिप्लोमा लेवलमध्ये आहे ते सर्वात जास्त मराठीमध्ये शिकवलं जात असतं, जेणेकरून तुमचा आयक्यू लेवल वाढावं आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे समजावं याची प्रत्येक प्रोफेशनलची धडपड असते आणि ते धडपड फक्त पॉलिटेक्निकला बघायला भेटत असतं, ठीक आहे. मग हे झालं तुझं काय डिप्लोमाचे थोडेसे फायदे झाले. आणि त्यानंतर तुला जर डायरेक्ट बीटेक करायचं असेल तर तुला दहावीच्या नंतर अकरावी बारावी सायन्स करावं लागेल आणि सायन्सच्या नंतर तुला जेई द्यावा लागेल किंवा सीईटी द्यावा लागेल आणि यानंतर तुझा स्कोअर चांगला असेल तर चांगल्या कॉलेजला ऍडमिशन भेटत असतो. आणि दहावीच्या नंतर बारावीच्या नंतर चार वर्षाचा बीटेक आहे आणि चार वर्षाचा बीटेक जर म्हटलं तर ते चार वर्ष आणि पॉलिटेक्निकचे तीन वर्ष म्हणजे असे सात वर्ष झाले असं वाटतंय तुला, पण असं काही नाहीये. दहावीच्या नंतर बारावीला तुझे दोन वर्ष गेले आणि चार वर्षाचं डिग्री म्हणत तर असे सहा वर्ष झाले. पण डिप्लोमा करूनही जर तू जर केलास बीटेक तरी तुला सहा वर्ष लागणार आहेत, पण यावरती गेलास तर प्रॅक्टिकल कन्सेप्ट हे क्लिअर होत असतात आणि नॉलेज हा जास्त भेटत असतो.
ठीक आहे. मग सर हे तर झालं, कालावधी काय आहे कसं आहे समजलं. आता यापुढे तुम्हाला काय करायचं आहे हे माहिती नाहीये, मग ते सांगण्यासाठी आलोय मी खास. मग त्यामध्ये काय करायचं आहे बघा, याच्यामध्ये काय काय फायदे आहेत, गव्हर्नमेंट जॉब कुठं कुठं लागू शकतो किंवा गव्हर्नमेंट नाही लागलं तरी प्रायव्हेटही कुठं कुठं आहे, हे कसं कसं आहे ते सांगणार आहे तुम्हाला. ठीक आहे. बघा, जसा तुम्ही डिप्लोमा झाला किंवा डिप्लोमाला तुम्ही ॲडमिशन घेतला तर त्यावेळेस फर्स्ट इयर तर सगळं कॉमन असतो. जेव्हा तुम्ही सेकंड इयर किंवा थर्ड इयरला जाता, मग थर्ड इयरला जर गेलात तर यामध्ये वेगवेगळे लँग्वेज आहेत, सी प्लस प्लस आहे, जावा आहे, पायथॉन आहे. या तिन्ही लँग्वेजपैकी एखादी लँग्वेज तुला काय करायचं आहे, शिकून घ्यायची आहे. जर हे तिन्हीपैकी एखादी लँग्वेज जर तू चांगल्या प्रकारे परफेक्ट केलास ना तर काय होणार आहे, चांगला तुझा कन्सेप्ट क्लिअर होणार आहे, बेस तुझा कसा होणार आहे, चांगला होणार आहे. आणि चांगला जर बेस असेल तर तुला कोणी अडवणार नाही, याची गॅरंटी आहे. ओके, हां, तर झालं तुझं काय थर्ड इयर. मग थर्ड इयरला नंतर काय एखादा कोर्स करून घे, मग कुठला तरी लँग्वेज चांगल्या प्रकारे शिकून घे, जावा घे किंवा कोणता तू पायथॉन घेऊ शकतोस किंवा सी प्लस प्लस घेऊ शकतोस, तू कोणतीही घेऊ शकतोस. आणि यावर काय तू चांगल्या प्रकारे जर आलं तर यावरती वेब डिझायनर आहे, काय काय वेब डिझायनर कोर्स आहे, त्याच्यानंतर टेस्टिंगचे आहेत, त्यानंतर डेव्हलपिंगचे आहेत, ठीक आहे, किंवा I T supports आहे, I T technician आहे. आणि त्यासोबत सोबत जेव्हा तू पॉलिटेक्निक करशील ना, हार्डवेअर प्लस सॉफ्टवेअर याचा नॉलेज जास्त भेटतो. आता हार्डवेअर म्हणजेच काय, जे काही कम्प्युटरचे पार्ट्स आहेत त्याचा मेंटेनन्स कसं करायचं, काय काय पार्ट आहेत वगैरे सगळं सगळं तुला सांगणार सांग सांगितलं जाईल. आणि जर तू डिग्रीला जर गेलास तर हार्डवेअरचं नॉलेज तर हा भेटणारच नाही, एखादं थोडासा भेटतो. आणि जेव्हा तू डिग्रीला जातीस ना, जाशील तेव्हा तुला फक्त भेटणार आहे सॉफ्टवेअरचं नॉलेज. आणि सॉफ्टवेअरचं नॉलेज म्हणजेच काय, प्रोग्रामिंग करणे, प्रोग्राम एडिट करणे, बनवणे, वेब बनवणे, डिझाईन करणे, यामध्ये तुला काय भेटणार आहे नॉलेज. आणि जर तू डिप्लोमा केलास ना, हार्डवेअर प्लस तुला काय सॉफ्टवेअरचं नॉलेज भेटणार आहे. मग सॉफ्टवेअर सॉफ्टवेअरमध्ये काय आहे, प्रोग्रामिंग आहे, डेव्हलपिंग आहे, त्याच्यानंतर टेस्टिंग आहे, हे काय सगळे सॉफ्टवेअर जे आहेत ना हे याच्यातून तुला काय शिकायला भेटेल. आणि सर्वात जास्त प्रॅक्टिकल नॉलेज इथं भेटलं जात असतं. छोट्या छोट्या प्रोग्रामपासून तर मोठ्या मोठ्या प्रो प्रोग्रामपर्यंत, वेबसाईट बनवण्या बनवण्यापर्यंत, ॲप बनवण्यापर्यंत, हे काही जे काही त्याला मेंटेनन्स करण्यापर्यंत जे काही शिकवलं जात असतं हे फक्त आणि फक्त कशामध्ये, डिप्लोमामध्ये शिकवलं जात असतं, डिग्रीमध्ये नाही. मग सर डिप्लोमावरती जॉब भेटतात का, गव्हर्नमेंट जॉब भेटतात का? हो भेटतात, पण ते लिमिटेड असतात, जास्त नसतात. जिथं जिथं डाटा एंट्रीसाठी लागलं जात असतं, एम पी सी आहे, आर आर बी आहे किंवा I T support team जिथे जिथे गव्हर्नमेंटमध्ये लागते त्या त्या ठिकाणी कम्प्युटरच्या जागा निघालेले असतात. ठीक आहे. मग ते कुठलं का असणार, प्रत्येक डिपार्टमेंट पण थोडंसं कमी असतं, त्याचा रेशो कसा आहे एकदम कमी आहे. कारण कम्प्युटरचा जो काही माणूस आहे किंवा आय टीचा जो काही माणूस आहे तो शंभर माणसाचं काम एकटं करत असतो, म्हणून त्या ठिकाणी रेशो थोडासा काय आहे कमी आहे. आणि हा युग आलेला आहे तुझा ए आयचा. मग सर कम्प्युटर ब्रँच जर म्हटला तर यामध्ये I T branch आहे, आय नंतर काय ए I branch आहे, कम्प्युटर ब्रँच आहे, कम्प्युटर अँड टेलिकम्युनिकेशन ब्रँच आहे. बघ या ब्रँचमध्ये कम्प्युटरमध्ये येतात सगळे, तू कुठलीही ब्रँच कर आणि त्या ब्रँचमध्ये एखादा कुठला तरी कोर्स करून घे.
मग आता कोर्स कोणते कोणते असतात बघ, तुला पी ह्याचा येतो, सी प्लस प्लसचा येतो, त्याच्यानंतर कोडिंगचा कोर्स असतो, टेस्टिंगचा असतो, डेव्हलपमेंटचा असतो, डिझायनिंगचा असतो, हे काही कोर्सेस आहेत किंवा क्लाउड कॉम्प्युटिंगचा कोर्स असतो. ह्यामध्ये तू कुठलाही एखादा कोर्स करून घे आणि त्या बेसिसवरती तुला जॉब भेटला जात असतं. एम पी सी मधून सुद्धा तुला जॉब भेटलं जात असतं, एस एस सी मध्ये सुद्धा जॉब भेटलं जात असतं, यामध्ये गव्हर्नमेंट जॉब भेटलं जात असतं. आणि हा जो युग आलेला आहे ते कशाचा आहे, आय टीचा आहे. आणि आय टीच्या युगमध्ये खूप सारे जॉब आहेत, प्रायव्हेट तर आहेतच आहेत, गव्हर्नमेंट सुद्धा आहेत. आणि गव्हर्नमेंट जर करायचं तुला मेहनत करावी लागेल किंवा आय टीमध्ये करायचं असेल तरीही मेहनत करावी लागेल, पण ती मेहनत कशी थोडीशी कमी ॲज कम्पेअर टू गव्हर्नमेंट. ठीक आहे, मग आता याच्यासाठी तुला कुठला तरी एखादा कोर्स करून घ्यावा लागेल आणि त्या कोर्सनुसार तुला काय जॉब भेटलं जात असतं. असं नाही की डिप्लोमावरती जॉब नाही, असं तसं नाही. आणि हो, मी सांगतो, मुलींसाठी जे काही लेडीज आहेत ना त्यासाठी सर्वात बेस्ट ब्रँच म्हणजे कुठली असेल ती कम्प्युटर असेल, कारण तिथं कुठलं काही धावपळीची गरज नसते, काही नाही, एका ठिकाणी बसून जे काही डिझायनिंग आहे, डेव्हलपिंग आहे किंवा टेस्टिंग आहे हे जॉब केले जात असतात. पण जेंट्ससाठी थोडंसं डिफिकल्टीज आहेत, कारण जेंट्सचा विचार कमी केला जात असतो आणि लेडीजचा विचार हा जास्त केला जात असतो. ज्यावेळेस तू इंटरव्ह्यूला जाशील, तुझ्यासोबत एक लेडीज असेल, एक जेंट्स असेल, तर त्या लेडीजला ठीक आहे तुला नॉलेजही जास्त असेल त्या लेडीजपेक्षा, तर त्या लेडीजलाच अगोदर काय देतील, प्रायोरिटी देतील आणि त्यानंतर तुझा विचार करतील. यासाठी थोडंसं जेंट्स जे असतील तर ते जेंट्स जे काही तर खूप नॉलेज असेल तर त्या ब्रँचमध्ये जा, आणि नाही किंवा खरंच आवड असेल तर जा, आणि कोणीतरी सांगते म्हणून जर जात असाल तर यामध्ये तुला काय अडथळा येणार आहे. यासाठी तू कोणाच्या तर सांगण्यावरून नको, तो तुझा इंटरेस्ट कशामध्ये आहे यावरून तू त्या जॉबला जाऊ शकतोस किंवा त्या डिप्लोमाला तू ॲडमिशन घेऊ शकतोस. कोणाचं ऐकून घ्यायचं नाही. अजून नेक्स्ट जर राहिलं कशाचं म्हटलं तर जे काही वेगवेगळे ब्रँचेसची माहिती आहे तर ते माहिती मी प्रत्येक व्हिडिओवरती बनवलेलं आहे आणि ते जे काही व्हिडिओ आहेत त्यांचे डिस्क्रिप्शन जो काही आहे, त्याची जो लिंक आहे या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तर ते तिथं जाऊन तू प्रत्येक ब्रँचची माहिती बघू शकतोस. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, take care, bye bye.
बंद.